आज काय स्पेशल?
आज नवरात्रानिमित्त उपवासाचे दहीवडे.
तर मस्त खुसखुशीत दिसतात, पण याची खरी पद्धत चला तर मग आपल्या आजीलाच विचारूयात.
वरईचं पीठ तीन पावशेर आणि साबुदाणे शंभर ग्रॅम. साबुदाणे रात्री भिजवले, वरईचं पीठ दळून आणलं आणि मिरची, आलं, लसूण मिक्सरला वाटलं. मग साबुदाणे आणि पिठाची पेस्ट मिक्सरला करून घेतली आणि मग ते पीठ दही घालून एकत्र कालवलं. मग कालवल्यानंतर त्याच्यात थोडासा इनो घातला आणि मग त्याची पेस्ट तयार केली. पेस्ट तयार केली आणि मग वडे बनवायला सुरुवात केली, दही वडे.
आणि त्याची पद्धत अजूनही चालूच आहे बरं का. हे पहा, आपले खुसखुशीत वडे इथे तेलात मस्त तळून होत आहेत. हे बघ,
हे बघा, असे मोठे मोठे वडे करायचे.
पण हे काय आहे?
ह्याच्यामध्ये तीन चमचे दही टाकलं, त्यानंतर दोन ग्लास पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये गरम गरम व, व, तळलेले वडे त्याच्यामध्ये टाकले त्या पाण्यात.
आपली ही दहीवड्याची रेसिपी अजून पूर्ण नाही झाली आणि ती पूर्ण होणार आहे ती आजीच्या पुढच्या सांगण्यातून. आजी, आता तूच सांग, याच्या पुढे नेमकं करायचं काय?
पिळून घ्यायचे आणि मग ते दह्यामध्ये टाकायचे.
पण या दह्यात नेमकं टाकलं काय काय आहे?
हे दही मी पहिल्यांदा पिठी साखर केली मिक्सरला, मग दही फिरवलं. मग दही फिरवल्यानंतर ते एका पातेल्यात टाकलं आणि मग त्या त्या पातेल्यामध्ये हे केलं, मग त्यामध्ये वडे टाकले. चला आता आपल्या दहीवड्याला तडका देऊया.
त्यासाठी आजीनी तेल गरम केलं आणि त्यात आता जिरी टाकली. तिला चांगली तडतडू देणार आणि मग आपल्या या दहीवड्याला सुंदर सजवून या फ्रीजमध्ये दोन ते तीन तास ठेवून देणार आणि मग आपले दहीवडे झाले तयार.
जिऱ्याची फोडणी देऊन झालेली आहे. आता मी लाल मिरची पावडर त्याच्यावर टाकत आहे. लाल मिरची टाकून झालेली आहे. आता ते हलवून घेऊ. हे बघा, असं हलवायचं त्याला.
आता हे दहीवडे आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. ते आता दोन ते तीन तासानंतर थंड होतील, मग आपण त्याचा स्वाद घेऊया. चला आता आपण फ्रीजमधून वडे काढूया. आता आपण त्याची चव घेऊया.
आजीने केलेल्या या दहीवड्यांची चव मी तर नक्कीच घेणार आहे, पण मला सांगा तुम्ही कधी करून पाहताय? आणि हो, केल्यावर याचा अभिप्राय नक्कीच कळवा. तोपर्यंत आपल्या आजीच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का.